सर्व धर्मियांचे श्रद्धास्थान असलेल्या पाटण येथील दर्ग्याच्या उरुसानिमित्त पुणेवाले चिस्ती परिवाराच्या वतीने आयोजित भव्य मोफत आरोग्य शिबिर पार पडले. याचा लाभ पाटणसह परिसरातील हजारो रुग्णांनी घेतलाय. या आरोग्य शिबिरात जवळपास एक हजाराहून अधिक रुग्णांची तपासणी पार पडली, तर सहाशे ते सातशे लोकांना मोफत चष्मे वाटप करण्यात आले व लवकरच दोनशे रुग्णांची मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया करण्यात येणार आहे. जनरल तपासणी व इतर तपासणी करून मोफत औषधे देण्यात आली व ई सी जीही मोफत काढण्यात आल्याची माहिती हजरत शेख मोहम्मद खलील चिस्ती यांनी दिली आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की, खानका हजरत ख्वाजा गरीब नवाज बंदा नवाज गेसुदराज व H V Desai eye centre, Krishna विश्वविद्यापीठ यांच्या संयुक्त विद्यमाने पाटण रामापूर या ठिकाणी आरोग्य शिबिर, सर्व रोग निदान व तपासणी शिबिर आयोजित केले होते. शिबिरामध्ये नेत्र तपासणी, मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया व चष्मे वाटप करण्यात आले. जनरल तपासणी, कान नाक घसा तपासणी, स्त्रीरोग व वंध्यत्व, लहान मुलांची तपासणी, अस्थिरोग, मानसोपचार, दंत तपासणी, हृदय आदी तपासण्या झाल्या. पाटणसह परिसरातील अनेक लोकांनी याचा लाभ घेतला. शिबिरात आलेल्या रुग्णांना मोफत अन्नदान करण्यात आले. याचा फायदा अनेक गरजवंत व गरजू लोकांना झाला. या उपक्रमामुळे पुणेवाले उरूस कमिटीचे सर्वत्र कौतुक केले जात आहे. या शिबिरास पाटण नगरपंचायतीचे नगरसेवक, नगरसेविका व राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक स्तरावरील लोकांनी भेट देत शुभेच्छा दिल्या व कौतुक केलंय.